बरं, हे नोकरीचे घरी कुठे गेले दिसणार आले कुठे? ए शिरप्या, आ?
काय दादा? काय?
अरे कुठे हिंडालायस?
अरे पाखरं मारलेलं, पाखरं मारलेलं, पाखरं.
आ? बकरे मारलायच?
अरे पाखरं मारलेलं.
कुणाचे कुठले तरी बकरे हाण त्याला लवकर.
अरे बकरे नाही तर पाखरं, पाखरं.
पाखरं मारलायच दिसले का कुठं?
हा, आता गेले उडून, आता येत्यात.
आ? आ?
उडून गेले, आता येत्यात.
बसून गेले,
हा हा, उडून गेले,
मोडून गेले तर
उडून गेले, उडून.
उडून गेले तर कुठे गेले रे उडून सगळे?
हा. ओ दादा, एक गोष्ट सांगू का?
आ? आ?
एक गोष्ट सांगू?
का सांगतोस?
एक काय तर सांगू का?
नाही तर सांगतोस?
काय तर सांगू का?
काय तर सांगतोस?
हा, वर जात नाही ना,
सांग बर, का सांगतोस? आ?
शिव्या घालतो नाही ना,
मया करत नाही
शिव्या घालतो नाही ना?
कुणाचं भिवा?
दादा, मधी काय घातलं?
आ? आ?
मधी काय घातलं?
का म्हणलास की आवाज येणार, जरा मोठ्यानं बोला.